आज आपण सात नंबर क्रमांक मांडवगण फराटा येथे असणाऱ्या विघ्नराज कॅम्प्युटर्स या सेंटरला भेट देत आहोत. हे पहा, या ठिकाणी काय काय कामे करून मिळतात याबाबतचं माहितीपत्रक लावलेलं आहे. या ठिकाणी मात्र महिलांची गर्दी के वाय सी करण्यासाठी अथवा लाडक्या बहीण या योजनेसाठी मात्र दिसत नाही. आपण याबाबत माहिती घेणार आहोत.
हे एवढंच आहे बरं का.
नमस्कार हो.
एवढंच हे हे सेपरेट आहे.
आपण कोणती कोणती कामे करून देतो?
आपण लर्निंग ड्रायव्हिंग लायसन्स आणि शेतकऱ्यांचं हे शेतकऱ्यांची कामे.
हं. आणि महिलांचे योजनेसाठी काय, लाडक्या बहीण यासाठी?
नाही, काय नाही बाकी.
बरं, आपण कोणते दाखले कोणते कोणते काढून देतो?
हे सिक्स पेजेस वेगळे असतील.
दाखले
हे हे पण त्यातच आहे, सेपरेट आहे बरं का.
दाखले नाही कोणते.
उत्पन्नाचे, जातीचे
उत्पन्न दाखला काढतो फक्त.
काढतो ना?
हां.
आपण आपला I D वापरता की दुसऱ्याचा वापरताय सध्या?
नाही नाही, दुसरे काढायला देतो आपण, नाही काढत.
आपण दुसऱ्याला पाठवता.
हां.
कोणाकडे पाठवता?
आपले ह्याचे डायरेक्ट तहसील ऑफिसमध्ये जाऊन काढून घ्यायचे ते आपल्या शिरूर.
नाव सांगा त्यांचं. तहसील ऑफिसमध्ये, परंतु त्या सेंटर मालकाचं नाव सांगा ना.
नाही नाही, डायरेक्ट स्वतः जाऊन काढून घ्यायचे शिरूर.
स्वतः जाऊन देता.
हां. हां.
बरं, आपली सध्या ती लायसन्ससाठी जी लकी ड्रॉची योजना खूप गाजते, तर ही शासनाची आहे की आपली वैयक्तिक आहे?
हां. नाही नाही, वैयक्तिक आहे आपलं.
वैयक्तिक. अशी आपल्याला लकी ड्रॉ सध्या महाराष्ट्र शासनाची बंदी असताना करता येते का?
कोणते?
Lucky draw.
Lucky ड्रॉलाही नाही देत आपण, फक्त हेल्मेट लोकांच्या सेफ्टीसाठी देतो.
हा, परंतु ते तुम्ही असं लायसन काढणाऱ्या प्रत्येक एकाला देऊ शकता.
लाय प्रत्येकाला देतो, लोकांची सेफ्टी पाहिजे ना आपल्याला.
हं. मला परंतु आपली जाहिरात ही लकी ड्रॉची आहे, निवड करण्यात येईल, त्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
निवड म्हणजे कोणती निवड?
लाभार्थी म्हणजे जी निवड त्यातनं करून त्याला ते आपण काय काय योजना दिली पहा ना.
आता पहिले नाही माहीत मला, पण आत्ताची जी योजना चालू आहे ती सेफ फक्त लोकांना सेफ्टी चालू आहे.
बरं, पहिली जी झाली ती त्याच्यामधून बक्षीस योजना वाटप झालं.
हा, वाटप झालं त्यात, सायकल वगैरे देण्यात आले त्यांना.
बरं, आता ही सायकल समजा तुमच्याकडे हजार लोकांनी जर नोंदणी केली किंवा काढली,
नाही नाही, ते लिमिटेड होतं फक्त, दहा लोकांसाठी लिमिटेड होतं.
बरं, किती तासासाठी? बरं, दहा लोकांसाठी.
ते पण झालं. आत्ता फक्त हेल्मेटची योजना चालू आहे, हेल्मेट देतो आम्ही.
हं. हं. किती लोकांना ते?
कोणाला? नाही नाही, ज्यावेळेस ज्या टायमाला आपली हेल्मेटची योजना चालू असते त्याच टायमाला हेल्मेट देण्यात येतं त्यांना.
ल हं. हां, त्यावेळेस. बरं, एक लायसन टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठीचा रेट काय आहे?
रेट आज नाही सांगू शकत मी तुम्हाला, कस्टमर ज्यावेळेस येईल त्यावेळेसच सांगू शकतो.
असं कसं?
मग तुम्ही असं व्हिडिओ काढून असं सगळ्यांना दाखवता ह्याचा रेट घेऊ, नाही नाही, ह्याच्यामुळं नाही नाही शासनी नाही, ह्याच्यामुळं लोकांच्यात गैरसमज हे तयार होतो.
आपण जे काय घेतो, ऐका, शासकीय फी अजिबात नाही. अहो, आमचं काम आम्हाला करू द्या.
नाही नाही नाही, तुमचं काम काही असून तुम्ही प्र नाही नाही आम्ही प्रत्येकाच
असं कसं म्हणता? आमचं काम काही असो, म्हणजे आमचं सामाजिक काम, आम्ही चौथा स्तंभ आहे, चुकीचं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? हां,
तुम्ही असं प्रत्येकाचाच व्हिडिओ काढताय ना.
अहो, प्रत्येकाचे काढून तुमचा सहावा नंबर आहे म्हणून तर आलो तुमच्यापर्यंत ना.
असं कसं? तुम्ही विरोध नाही करू शकत की तुम्ही जे पैसे घेता तेच सांगा ना. पाच हजार, चार हजार, दोन हजार जे काय असेल ते पाचशे, शंभर, पन्नास ते सांगायला काय हरकत आहे? शासकीय फी तुमची सांगा ना. असं कसं शासकीय आता दाखल्याला पस्तीस रुपये लागतात असे सांगा ना.
हां.
लायसन्ससाठीची फी किती? अधिकारी तर सांगतेनच हो, पण तुम्ही सांगा ना.
साडेतीन हजार लायसन्ससाठी फी.
हां, मग असं जे काय असेल ते सांगा ना, पण तुम्ही त्याला क्रॉसिंग करू नका ना. जे काय तुम्ही घेत असताना ते सांगा. हे काय चंगू मंगू सगळी गँग गल्ली ते दिल्ली खाणारेच असते, त्याच्याबद्दल आम्हाला बोलायचंच नाही ना काय? हां
नाही, साडेतीन हजार असतात.
हां, टू व्हीलरला मग Four wheeler, two wheeler आणि टू व्हीलरसाठी
नाही नाही, दोन्ही two wheeler four wheeler. दोन हजार.
सहकार्य करत जा.
चालेल.
काही गोष्टी कशा आहेत, सर्वांना छेडा परंतु मीडियाला छेडू नका.
हां. बरं.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.